नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा जो हा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपल्या चॅनलच्या रिलेटेड व्हिडिओ नाही आहे, तरी पण मित्रांनो मी हा व्हिडिओ बनवतोय कारण की या गोष्टीची तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे, म्हणून हा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी बनवत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी तुम्हाला मी सांगू इच्छितो मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे ना हा व्हिडिओ आपल्या लोकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, तुम्हाला मनरेगा योजना तुम्हाला माहीतच असेल, त्यालाच आपण रोजगार हमी बोलतो. तर मित्रांनो, काही महिन्यापूर्वी या योजनेअंतर्गत एक स्कीम निघाली होती. त्या स्कीमचं नाव म्हणजे मित्रांनो बांधकाम कामगार भांडी कुंडी योजना असं त्या योजनेचं नाव होतं मित्रांनो. तर मित्रांनो, गेल्या काही महिन्यापूर्वी आमच्या घरच्यांनी या योजनेमध्ये फॉर्म भरला होता. तर मित्रांनो, त्या योजनेचा लाभ आम्हाला आज मिळालेला आहे. आमच्याकडे आम्हाला त्या योजनेकडनं दोन बॉक्स मिळाले आहेत, त्याच्यामध्ये टोटल तीस प्रकारची भांडे आहेत. हे तुम्हाला आम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ते अनबॉक्सिंग करून दाखवणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, हे बघा, हे दोन बॉक्स आहे आलेले आहेत आम्हाला आणि या बॉक्समध्ये तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत की आम्हाला किती प्रकारची भांडी मिळालेली आहेत मित्रांनो. आता सगळ्यात आधी आम्ही हा जो समोरचा बॉक्स दिसतो याच्यामध्ये मला वाटतं कुकर दिलेला आहे. हा बॉक्स आम्ही तुम्हाला ओपन करून दाखवत आहोत. थोडं बरं. तर मित्रांनो, हे बघा, आपल्याला याच्यामध्ये कुकर मिळालेला आहे. एकदम उत्तम प्रकारे त्याची क्वालिटी पण तुम्हाला दिसत असेल मित्रांनो आलेला आहे. त्याच्यासोबत एक डबा पण मिळालेला आहे आपल्याला. हा बघा, एक कुकर आहे आणि एक डबा पण आहे मित्रांनो. ठीक आहे, ठेवा इथे. आता मित्रांनो, हा जो बॉक्स दिसतोय हा बॉक्स आपण ओपन करणार आहोत. याच्यामध्ये किती प्रकारचे भांडे आहेत हे पण तुम्हाला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत.
दिवस नाही का?
तर हा बघा मित्रांनो, हा सगळ्यात आधी आपल्याला एक डबा बघायला मिळतोय. या डब्यामध्ये मला वाटतं सहा वाट्या आहेत. या वाट्यामध्ये आपल्याला मसाला, हळद, मीठ याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता, यासाठी हा डबा दिलेला आहे.
त्याच्यामध्ये मसाला,
आणि हे हा बघा मित्रांनो, एक वाटका पण आपल्याला याच्यामध्ये दिला आहे.
कढई,
सॉरी, हा वाटका नाही आहे, ही कढई आहे. हे बघा मित्रांनो, मित्रांनो या ज्या सगळ्या वस्तू ज्या दिसतात ह्या स्टीलच्या वस्तू आहेत. तुम्ही बघू शकता, एकदम उत्तम क्वालिटी आहे. ठेव, दुसरा दाखव. आणि त्याच्याच खाली आपल्याला हे वाट्या बघायला मिळतात. किती वाट्या आहेत त्या?
सहा,
सहा वाट्या, आठ आठ वाट्या आहेत मित्रांनो. हे बघा, आठ वाट्या आहेत.
आठ वाट्या.
दुसरा दाखव. तर मित्रांनो, आता आपल्याला एक टाकी पण दिसते, त्याच्यासोबत काही चमचे पण दिलेले आपल्याला. हे बघा, हे बघा मित्रांनो, आपल्याला छोटे छोटे लहान याच्यासोबत मित्रांनो लहान स्पून नाही आपल्याला दिसत, मोठे स्पून दिसत आहेत. पण आपल्याला मला वाटतं हा डाळीसाठी चमचा आहे. हा ठेव तिकडे खाली. आणि
परात,
हा ही बघा मित्रांनो, ही परात आहे.
चपाती भाकरी करायला.
हे बघा, भाकरी करायला वगैरे एकदम चांगल्या प्रकारे तुम्हाला ही परात याच्यामध्ये दि दिसते. ते ठेव खाली. आणि मित्रांनो हे काही थाटं पण त्यांनी दिलेले आहे त्याच्यामध्ये.
चार
ती मला वाटतं जवळजवळ किती थाटं आहेत आपल्याला, चार ताटं आहेत त्याच्यामध्ये.
चार
हे बघा मित्रांनो, एकदम सुंदर तुम्हाला दिसतं याच्यामध्ये. उत्तम क्वालिटीचे आहेत सर्व, सर्वच वस्तू मित्रांनो उत्तम क्वालिटीचे आहेत आणि नवीन आहेत, कुठेही डॅमेज वगैरे नाही आहेत. आणि टो टोटल आपल्याला चार ताटं मिळालेले आहेत मित्रांनो. आता मित्रांनो आपण हे टाकी ओपन करणार आहोत. या टाकीमध्ये किती भांडे आहेत हे पण तुम्हाला आम्ही दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, सगळ्यात आधी आपल्याला हे झाकण दिसतात. हे झाकण आपण जेव्हा किती आहेत ते चेक, तीन झाकणं आहेत मित्रांनो हे, आणि ते पण एक आहे ना, चार झाकणं आहेत मित्रांनो, टोटल चार झाकणं आहेत याच्यामध्ये.
लहान दुकानं तीन आहेत. चार
आणि हा बघा मित्रांनो, चार ग्लास पण दिलेले आहेत आपल्याला याच्यामध्ये.
ग्लास,
हे बघा, चार ग्लास आहेत याच्यामध्ये आपल्याला दिसतात. अजून खाली काय आहे,
जग जग आहे जग,
हा मित्रांनो पाण्याचा मग आहे, सॉरी याला जग पण बोलतात. हा बघा, मला वाटतं हा दीड लिटरचा आपल्याला दिसतोय मित्रांनो. दीड लिटरचा हा जग आपल्याला बघायला भेटतो याच्यामध्ये. चांगला उत्तम क्वालिटीचा पण दिसतोय हा. हा बघा मित्रांनो, स्टीलचा आहे हा.
त्याला वरून झाकण.
आणि मित्रांनो काही आपल्याला टोपच्या पण याच्यामध्ये दिसतात.
भाजी ठेवायचा.
टोटल मला वाटतं किती आहे त्याच्यामध्ये, तीन आहेत ना,
तीन
तीन तीन टोपशा दिस दिसतात मित्रांनो. हे बघा, लहान एक लहान आहे आणि दोन मोठ्या मिळत आहे त्याच्यामध्ये.
चमचे,
ते टोपच्या का ना
हे बघा, अजून मित्रांनो आपल्याला चमचा दिसतात याच्यामध्ये. हा डाळीसाठी चमचा मित्रांनो. हा बघा, चमचे टोटल किती आहेत याच्यामध्ये, तीनच आहेत ना मित्रांनो.
तीन. हम्म.
याच्यामध्ये आपल्याला तीन चमचे बघायला मिळतात.
तीन
आणि हा एक डबा आहे मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही पीठ पण ठेवू शकता, ग-, गहूचं पीठ ठेवू शकता किंवा साखर पण ठेवू शकता.
तीन डबे आहेत.
त्यासाठी हे डबे दिले मित्रांनो.
तीन डबे.
हे टोटल आपल्याला तीन डबे बघायला मिळतात याच्यामध्ये. हे बघा मित्रांनो, हे तीन डबे आहेत आपल्याला दिसतात.
त्याच्यावर एक
त्याच्यासोबत दुसरा अजून काय आहे काय, अजून एक चमचा आहे ना त्याच्यामध्ये,
चमचा भाजीचा.
भाजीचा चमचा. सगळ्या गोष्टी एकत्र असायला नसतात आता.
मग काढणार.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्याला एवढे भांडी मिळालेले आहेत या योजनेच्या अंतर्गत. तर मित्रांनो हे जी जेवढे तुम्हाला भांडे दिसतात हे टोटल तीस प्रकार भांडे आहेत. आणि मित्रांनो हे मला वाटतं जवळजवळ दोन ते तीन हजाराचे सर्व भांडे आहेत. आणि हे मित्रांनो या योजनेअंतर्गत आम्हाला सगळे भांडी फ्रीमधून मिळालेले आहेत. तर मित्रांनो मित्रांनो तुम्हाला या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही गुगलवरती जाऊन सर्च करा. योजनेचं नाव आहे मित्रांनो बांधकाम कामगार योजना भांडी कुंडी योजना असं नाव आहे. तुम्ही सर्च करा, तुम्हाला माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या लोकांना याचा या योजनेचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो पुन्हा भेटूया आपण अशा एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे, तोपर्यंत बाय बाय.